सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व स्टाफ यांचं एक पथक तयार करून गुन्हयातील पाहिजे असलेल्या आरोपींचा शोध घेऊन कारवाई करण्याकरिता आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने मिरज विभागात पेट्रोलिंग करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकामधील पोलीस हवालदार संदीप पाटील, पोलीस शिपाई संकेत कानडे व पोलीस शिपाई ऋषिकेश सदामते यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली. दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मयत राहुल साळुंखे यांचा सांगली गणपती मंदिराजवळ बोलावून घेऊन धारदार हत्याराने वार करून खून केला होता. सदरबाबत वरीलप्रमाणे गुन्हा नोंद आहे. सदर गुन्ह्यातील परागंदा आरोपी विश्वेश गवळी, राहणार सांगली, हा मिरज येथील बैल बाजार येथे आला होता. नमूद पथक हे बातमीप्रमाणे मिरज येथील बैल बाजार येथे जाऊन वॉच करीत असता एक इसम बातमीप्रमाणे थांबलेला दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्याला सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर पथकाने पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्याचं नाव गाव विचारलं असता त्याने त्याचं नाव विश्वेश संजय गवळी, वय वर्ष एकवीस, राहणार पेठबाग, गवळी गल्ली, सांगली असं सांगितलं. वरील गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्ह्यात सहभागी असल्याची व गुन्हा घडल्यापासून फरार असल्याची कबुली दिली. सदर आरोपीस पुढील तपासाकामी सांगली शहर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले. तरी पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत.